Saksham police times news एकशे बारा, सक्षम जनतेचा आवाज. नाशिक रोड इथल्या दत्त मंदिर सिग्नलजवळ असलेल्या एका मोठ्या इमारतीत चौथ्या मजल्यावर राष्ट्रीय सेवा मिलिटरी अकॅडमी नावानं क्लासेस चालवला जातोय. यामध्ये I I T, J E E, NEET, M H T C E T, N D A foundation, eleven and twelve, science, H S C, eight nine ten, S S C, C B S E आदी प्रकारचे वर्ग भरत असून याच अकॅडमीत मोठ्या प्रमाणात शहरातील विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतल्याचं निदर्शनास आलंय. या अकॅडमीचे संचालक जिना नामक व्यक्ती असून ही व्यक्ती स्वतःला सत्ताधारी पक्षाशी संलग्न असल्याचं सांगते. परंतु आठ फेब्रुवारी रविवार रोजी बारा ते एक वाजेच्या दरम्यान असाच प्रकार घडलाय की सदर राष्ट्रीय सेवा मिलिटरी अकॅडमीत निफाड लासलगाव इथल्या एका मागासवर्गीय विद्यार्थिनी मैथिली निलेश भोसले हिने इयत्ता बारावी सायन्समध्ये चालू वर्षासाठी ॲडमिशन घेतलं होतं. या अकॅडमीची संपूर्ण वार्षिक फी ही टोटल चोवीस हजार रुपये असून प्रवेश घेताना या मुलीनं बारा हजार रुपये पहिले भरून ॲडमिशन घेतलं होतं. परंतु काही काळानंतर मैथिलीची आई उज्ज्वला निलेश भोसले यांना कॅन्सरसारखा मोठा आजार झाल्यानं त्यांच्यावर नाशिकमधील सुप्रसिद्ध धर्मदाय हॉस्पिटल इथं नियमितपणे उपचार सुरू आहेत. आपल्या आईला कॅन्सरसारखा आजार झाल्यानं मैथिली हिला मोठा धक्का बसलाय आणि आपला संपूर्ण वेळ तिनं आईची सेवा करण्यासाठी, आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी, औषधोपचार वेळेवर देण्यासाठी ती प्रयत्नशील असते. यामुळेच मैथिली भोसले हिला बारावी सायन्स या महत्त्वपूर्ण वर्षाच्या अभ्यासक्रमासाठी व लावलेल्या अकॅडमीत पुरेसा वेळ देता येत नसल्यामुळं तिने या अकॅडमीतून आपलं ॲडमिशन रद्द करण्याचं ठरवलं. त्यानुसार तिनं नाशिक रोड दत्त मंदिर सिग्नलजवळील भंडारी ज्वेलर्सच्या वर चौथ्या मजल्यावर असलेल्या राष्ट्रीय सेवा मिलिटरी अकॅडमीत जाऊन माझे ओरिजिनल डॉक्युमेंट परत द्या अशी मागणी संचालक जिना यांच्याकडे केली. परंतु जिना यांनी आपली गुर्मी दाखवत मुलीला मानसिक त्रास देण्यास सुरुवात केली व अजून बारा हजार रुपये भरल्याशिवाय तुला डॉक्युमेंट मिळणार नाही असं जिना यांनी ठणकावून सांगितलं. यानंतर कुमारी मैथिली हिनं एकशे बारा नंबरवर कॉल करून पोलिसांची मदत घेण्याचं ठरवलं. यानुसार उपनगर पोलीस ठाण्यातील कर्मचारी यांनी दत्त मंदिर रोडवरील अकॅडमीत धाव घेऊन जिना यांना मदत करण्यास सांगितलं. परंतु याच दिवशी म्हणजेच सात फेब्रुवारी रोजी मैथिली निलेश भोसले हिला पुन्हा अजून पाच हजार रुपये भर, मग डॉक्युमेंट देतो असं सांगितलं. त्यानुसार तिनं पाच हजार रुपये जिना यांना दिले. मात्र जिना हा ऐकतोच कसा? मग मुलीनं आपल्या मामा समवेत दुसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी पुन्हा जिना यांची अकॅडमी गाठली आणि जिना यांच्याकडे डॉक्युमेंटची मागणी केली. पण जिना हे ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्यानं मग मात्र मुलीनं मी माझ्या जीवाचं काही करून घेईल असं सांगितलं आणि एकशे बारा नंबरवर दुसऱ्या दिवशीही कॉल केला. यानंतर मात्र पोलीस व पत्रकार आल्याचं बघून मुलीला डॉक्युमेंट्स देण्यास होकार दिला. या प्रकरणातून सांगायचं एवढंच की जिना नावाचा नामक हा भोपाळ राज्यातून येऊन मी एका विधेयकाचा नातेवाईक आहे, मी सत्ताधारी पक्षाचा पदाधिकारी आहे, मी याला ओळखतो, मी त्याला ओळखतो असं सांगून मराठी माणसांना वेड्यात काढायचा धंदा करीत आहे. ही अकॅडमी प्रायव्हेट असून नाशिक रोड भागात काही खाजगी अकॅडमी व क्लासच्या माध्यमातून विद्यार्थ्यांकडून पैशाची लुटमार करण्याचा हा जणू काय व्यवसाय सुरू झाल्याचं दिसून येत आहे. विद्यार्थ्यांची व मागासवर्गीय विद्यार्थिनींची केलेली छळवणूक हे कितपत योग्य आहे आणि अशा किती विद्यार्थ्यांना या अकॅडमीच्या माध्यमातून येणाऱ्या काळात जिना हा चुना लावणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हा, तुम्हाला त्रास होईल. तुम्हाला परत एकदा सांगतो, सगळ्यांना त्रास होईल.
थांबायला आमच्या लेवल.
माझं नाव मैथिली निलेश भोसले. मी राष्ट्रीय सेवा मिलिटरी अकॅडमी एक अकॅडमीमध्ये मी बारावीला ॲडमिशन घेतलं होतं. तर माझं मार्कशीट त्यांच्याकडं होतं, तर त्याच्यामुळं मी मार्कशीट घ्यायला त्यांच्याकडे आले होते. मी त्यांना सगळ्या गोष्टींची कल्पना दिली होती की माझ्या मम्मीला कॅन्सर आहे, तर माझ्या मम्मीच्या कॅन्सरमुळं मला पूर्ण फीस भरण्यासाठी भर भरता येत नव्हती, म्हणून मी त्यांच्याकडे आले. त्यांना सगळ्या गोष्टींची कल्पना दिली की मला का बरं मला का बरं फीस भरता येत नाही आहे. तर ते मला बोलले की तू पूर्ण फीस भरल्याशिवाय तुला तुझं मार्कशीट किंवा तुझं जे डॉक्युमेंट्स असतील ते ते डॉक्युमेंट्स तुला ते डॉक्युमेंट्स तुला भेटणार नाही. पण मी एकशे बाराला कॉल केला. मग एकशे बाराला कॉल केल्यानंतर ते इथं आले, त्यांनी मला मदत केली आणि ते क्लासला येऊन त्यांच्यासमोर सुद्धा बोलून गेले की पाच हजार देऊन तुम्ही तुमचं तुम्ही तुमचं जे आहे ते सगळं करा आणि तिला तिचं डॉक्युमेंट्स जे असतील ते देऊन टाका. पण दुसऱ्या दिवशी मी आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं, पाच हजार मी त्यांना आधी दिले होते, पण दुसऱ्या दिवशी येऊन मी त्यांना सांगितलं की मला माझे डॉक्युमेंट्स पाहिजे, तर ते बोलले की अजून तुम्ही जोपर्यंत पाच हजार भरत नाही तोपर्यंत तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स भेटणार नाही. त्यानंतर त्यानंतर मी मी परत ते मला बोलले की तुझ्या मम्मीचं जर तुझ्या मम्मीचं जर पुढं चालून अजून काही झालं तर तुझं पुढचं पुढचं शिक्षण कोण करणार आहे. मग मी त्यांना सांगितलं की माझ्या पुढच्या शिक्षणाचं मी बघते, मला आत्ताच्या आत्ता माझं माझे डॉक्युमेंट्स पाहिजे. तर मी परत एकशे बाराला कॉल करून परत पोलिसांना इथं बोलून घेतलं आणि त्यांच्याकडे जाऊन त्यांच्यासोबत त्यांनी त्यांच्यासोबत ते बोलले. हो, तर मी रिपोर्टरांना सुद्धा बोलवले. मग रिपोर्टरांना त्यां रिपोर्टर आल्यानंतर.